अभिनेता इंद्रनील कामत म्हणजेच शौर्य, आणि ज्यांना आपण आई कुठे काय करते या मालिकेतल्या प्रचंड यशानंतर आणि अनेक मालिका चित्रपटांना पाहिल्यानंतर आज पुन्हा एकदा आपल्यासाठी एका वेगळ्या भूमिकेत सज्ज आहेत असे हर्षवर्धन जहागीरदार म्हणजेच सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद गवळी. या तिघांनाही आता आपण या छोट्या पडद्यावर पाहिलं. आमंत्रित करते.
मी पहिलेच सांगते, मी जोरात आवाज काढणार आहे, कारण बऱ्याचदा प्रतिउत्तर देताना प्रतिउत्तर देताना मला असं वाटतं की ज्याने प्रश्न विचारलाय त्याच्यापेक्षा आपला आवाज दुप्पटीने लागलाच पाहिजे. तर पहिलेच सांगते, माझा आवाज खूप जोरात येणार. सो यांनी मला मगाशी सांगितलं होतं की कोणी जर आपल्या मागून वार केला, मागून कोणीतरी हात पकडला तर त्याच्यावर प्रतिवार कसा करायचा.
तिला माईक द्या प्लीज.
मागून जर आपल्यावर कोणी वार केला तर त्याच्यावर प्रतिवार कसा करायचा हे त्यांनी मला सांगितलं होतं. आणि मला पण ही गोष्ट आजच कळली की आपल्या बॉडीतला सगळ्यात वीक पॉईंट हा आपला सेंटर पॉईंट असतो, आपल्या चेस्टचा सेंटर पॉईंट. तर ह्यांच्याकडून मी एक दोन प्रात्यक्षिक इथे शिकले आहे जे मी तुम्हाला दाखवेनच, पण मला वाटतं की हा विषय मुळात खूप महत्त्वाचा आहे आणि तो शाळा कॉलेजेसमध्ये झालाच पाहिजे, कारण आपल्याला खूप सवय लागली आहे गप्प बसण्याची आणि वार आपल्यावर होतो, अन्याय होतो, अत्याचार होतो. पण जसं ऊर्जा म्हणते सिरियलमध्ये की तक्रार करणं हा गुन्हा नाही आहे, तर अन्याय सहन करणं हा गुन्हा आहे. तर मला वाटतं ह्या निमित्ताने जसं आपण शारीरिक वार झाल्यानंतर कसा स्वतःचा बचाव करायला पाहिजे हे शिकतो, तसंच जेव्हा आपल्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो, त्याच्या विरोधात तक्रार करायला पाहिजे, त्याच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
आता हे जे आहे तू आत्ता जे प्रात्यक्षिक दाखवलंस यामध्ये तू गालावर, कानांवर कानावर वार केलास किंवा प्रतिवार केलास, तर तो किती जोरात असला पाहिजे आणि तो कानावरच का म्हणजे?
आपला जो तळहाताचा भाग आहे, त्या तळहाताच्या भागामध्ये ताकद असते. तो आपण आपला वीक पॉईंट आहे कानाचा, कारण आपली जी समोरची
हे शिकण्याच्या आधी तुला अशा प्रकारच्या मूव्ज माहिती होत्या का? म्हणजे आपण एक ठरवतो ना थोडंसं डोक्यात की असं कधी झालं तर मी कसं रिॲक्ट करीन त्याला, पण हे खूप वेगळं होतं, हे खूप टेक्निकली शिकवलं जातं.
मी शाळेत कराटे शिकले होते, पण मला असं वाटतं की तेव्हा मला त्याचं इम्पॉर्टन्स नाही कळलं. पण आजच्या काळात जेव्हा आपण रोज उठून एक नवीन बातमी ऐकतो तेव्हा मला असं वाटतं की ते मी अजून जास्त कंटिन्युअस करायला पाहिजे होतं, त्याची प्रॅक्टिस करायला पाहिजे होती. आणि मुद्दा हा स्त्रीचा नाहीच आहे, मला वाटतं बचाव आणि वार हे प्रत्येक स्त्री आणि त्याचबरोबर प्रत्येक पुरुषाला सुद्धा जमलं पाहिजे. सो हा खूप महत्त्वाचा विषय आणि thank you, तुमच्यामुळे मला सुद्धा काही चार मूव्स कळाल्या आणि दिस रादर इन्स्पायर्स मी की हे मी कंटिन्यू करायला पाहिजे आणि याचा अवेअरनेस आज मालिकाच्या आपल्या मालिकेच्या लॉन्चमुळे होतोय. ह्याचा मला आणि वचन दिले तू मलाच्या स्टार प्रवाहाच्या संपूर्ण टीमला याचा आनंद आहे.
धन्यवाद. ऊर्जा शिंदे म्हणजेच अनुष्का सरकटे हिचं. त्याचबरोबर या प्रोमोमध्ये तुम्ही पाहिलं की ऊर्जाला तिच्या या निर्णयाला आणि तिच्या धाडसाला शंभर हत्तींचं बळ देणारा शौर्यसुद्धा तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हा शौर्य तिला भेटतो आणि शौर्य तिला साथ देण्यासाठी तयार असतो, मदत करण्यासाठी तयार असतो. हा शौर्य नेमका कोण आहे ते जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया प्रसिद्ध अभिनेता इंद्रनील कामत म्हणजेच मालिकेतला शौर्य. आणि हे दोघंही कोणाला जाऊन नेमके भिडतायत? <laughs> ती व्यक्तिरेखा सुद्धा तेवढीच तडफदार आहे, निष्णात वकील आहेत आणि आपल्या संपूर्ण वकिली करिअरमध्ये त्यांनी वेगवेगळे धाडसाचे निर्णय घेतलेले आहेत. त्यांचे स्वतःची काही त्यांची मतं आहेत, त्यांचे वेगवेगळे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू आहेत आणि ते पैलू आपल्याला या मालिकेच्या निमित्तानं पाहता येणार आहेत. ज्यांना आपण आई कुठे काय करते मध्ये अनिरुद्ध म्हणून फक्त स्वीकारलंच नाही तर त्या पात्रावर, त्या व्यक्तिरेखेवर प्रचंड प्रेम केलेलं आहे, प्रचंड छान प्रतिसाद मिळालेला आहे प्रेक्षकांचा आणि आता पुन्हा एकदा एका तडफदार भूमिकेमध्ये सज्ज झालेले आहेत हर्षवर्धन जहागीरदार म्हणजेच सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद गवळी, त्यांनाही मी रंगमंचावर आमंत्रित करते.
बहरत होता.
बघत राहिले तुला तोडून मी लाजेचे मन.
तुम्हा तिघांचंही मनपूर्वक स्वागत. सुद्धा अशी आहेत ना की क्या बात है, काहीतरी प्रत्येक कॅरेक्टरला एक छान पर्सनॅलिटी दिलेली वाटतेय. नेमकं काय आहे भूमिका? ऊर्जा, तुझ्यापासून सुरुवात करूया. अनुष्का, जेव्हा तुझ्याकडे ऊर्जा हे पात्र आलं, ही व्यक्तिरेखा आली, तेव्हा सगळ्यात आधी काय विचार केलास? कारण एक खूप छान पैलू देता येणार आहेत या भूमिकेला तुला. हे कथानक खूप वेगळं आहे. हे कथानक जेव्हा तुझ्याकडे आलं, काय विचार होता?
ऊर्जा यशवंत पूर्वा शिंदे असं तिचं पूर्ण नाव आहे. एक ध्येयवेडी मुलगी जिचं आयुष्यात फक्त एवढं स्वप्न आहे की तिचे वडील ज्यांनी, अ, ज्यांनी कधीच कुठलीच केस जिंकली नाही, तर तिचं आता स्वप्न आहे की मला आयुष्यात एक उत्तम वकील बनायचं आहे आणि केस जिंकायची. त्यामुळे पहिल्या प्रोमोनंतर खूप लोकांनी मला असं म्हटलं की हे कोट खूप ढगाळ आहे, अरे ते फाटलेलं आहे. पण हो, ते तसंच आहे कारण ते तिच्या वडिलांचं आहे. आणि एक अशी ध्येयवेडी मुलगी जी स्वभावाने अतिशय धाडसी, तत्ववादी, कणखर, स्पष्ट वक्ती, बोलायला गेली तर अरेला कार्य करणारी, म्हणजे उत्तर देणार तर सडेतोडच, म्हणजे एक घाव दोन तुकडे, असा प्रत्येक जवळपास तिचा प्रत्येक डायलॉग हा असाच आहे. अशी मुलगी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा तिचा स्वतःवर असणारा अढळ विश्वास. तिला माहिती आहे की ती एक उत्तम वकील आहे, तिला फक्त एक केसची गरज आहे आणि तिला माहिती आहे की ज्या दिवशी तिला ती केस मिळेल ती त्याचा फडशा पाडेल, ती समोरच्याला ठेवणार नाही. एवढा म्हणजे करताना मला असं वाटतं की एवढा आत्मविश्वास खरंच एखाद्यामध्ये हवा. तर अशी मुलगी, तर अशा मुलीला जेव्हा तिची पहिली केस मिळते, त्या केसचे कंगोरे जेव्हा तिच्या समोर येतात, तिला शौर्याची साथ मिळते आणि फक्त साथ मिळत नाही तर त्या पूर्ण केसमधला सगळ्यात महत्त्वाचा साक्षीदार हा शौर्य आहे. आणि तो तिला वचन देतो की काही झालं तरी कोर्टात मी तुझ्या बाजूने साक्ष द्यायला येईन. तर एकीकडे शौर्य आहे, एकीकडे एक बाई दुसऱ्या बाईसाठी उभी राहतीये आणि अशा शौर्याला जेव्हा कळतं की तो ज्या केससाठी साक्ष देतोय त्या केसमध्ये ऑपोजिशनला दुसरा कोणी नसून त्याचा जन्मदाता आहे, तर तेव्हा काय होतं, ही पूर्ण गोष्ट म्हणजे वचन दिले तू मला. जिथे तराजूच्या एका बाजूला प्रेम आहे, कुटुंब आहे, भावना आहेत, तर दुसऱ्या बाजूला न्याय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याने मला दिलेलं वचन आहे. तर मला वाटतं ह्या गोष्टीसाठी I was sold आणि ह्याचं पूर्ण पूर्ण श्रेय मी शशांक सरांना देते. म्हणजे मला वाटतं I have just surrendered to him. त्यांनी त्यांनी त्यांचा अढळ विश्वास होता की हे कॅरेक्टर मी करू शकेन आणि मी फक्त त्यांना सरेंडर झाले. आणि आता आमचं शूट सुरू होऊन पंधरा दिवस झालेत आणि मी रोज एन्जॉय करते सेटवर. सो असा तो प्रवास होता ऊर्जाला म्हणण्याचा आणि संपूर्ण गोष्टीचा.
क्या बात है. <laughs> पण तरीही पहिल्या भागात आम्हाला काहीतरी वेगळंच पाहायला मिळणार आहे. नक्कीच, निश्चित.
हो हो, डेफिनेटली डेफिनेटली.
काही सरप्राईजेस तू राखून ठेवलेली आहेस, त्यामुळे नक्कीच पाहणार आहोत.
हो हो हो.
अनुष्का, स्टार प्रवाह बरोबरची तुझी ही पहिली मालिका आहे, वाहिनीबरोबर पहिल्यांदाच काम करतेस, नवीन मंडळी, नवीन लोकं जोडली गेली आहेत त्या निमित्ताने तुझ्या कामाबरोबर, कसं वाटतंय तुला?
पहिली पहिली. खरं. स्टार प्रवाह महाराष्ट्राचं नंबर वन चॅनल आणि ते का नंबर वन आहे हे आज मला काम करताना कळतंय. मी जेव्हापासून ह्या टीमला जॉईन झाली आहे एकदाही मला असं वाटलं नाही की खूप नवीन टीम आहे किंवा खूप नवीन लोकांसोबत आपण बोलतोय. ते इतक्या लवकर आपलंसं केलं आहे ना, म्हणजे आमचं ॲक्च्युअल एपिसोडचं शूट सुरू होण्याआधीसुद्धा आमचं धिंगाणाचं शूट झालं होतं. तो आता येईलच एपिसोड. आणि तेव्हा म्हणजे खूप टीम्स, खूप इतर मालिकांमधले पण कलाकार, पण ते सगळेजण इतके वेलकमिंग होते. म्हणजे खरं तर आमच्या दोघांना धाकधूक होती की अरे हे सगळे आधीपासून धिंगाणाला जात आहे आणि आपण त्यांच्यामध्ये मिक्स होऊ का, पण मला वाटतं it it was so smooth आणि खूप पटकन आपलंसं करणारी टीम आहे. आणि क्रिएटिव्हली मला वाटतं की खूप काय म्हणतात, टी आर पीच्या भानगडीत न पडता आपण आपल्या प्रॉडक्टवर ठाम राहू, आपण आपल्या गोष्टीवर ठाम राहू, हे मला ह्या पंधरा दिवसांमध्ये कळलेलं आहे. सो खूप आनंद आहे की एवढ्या सर्वोत्तम चॅनलसोबत आपल्याला काम करायला मिळतंय, उत्तम प्रोडक्शन हाऊससोबत आपल्याला काम करायला मिळतंय. सो याचा आनंदच आहे.
क्या बात है. शौर्य, ऊर्जानी तर तुझ्याबद्दल सांगितलेलं आहे, पण मला इंद्रनीलला विचारायचं आहे, शौर्य ही भूमिका जी आहेच, पण तिने जसं सांगितलं की तराजूमध्ये कसं होतं तसं दोन्ही बाजू आता तोलामोलाच्या आहेत, नेमकी कोणाची बाजू घ्यायची, हे सगळं अभिनयातनं साकार करणं किती सोपं आहे आणि किती कठीण आहे?
नमस्ते. चॅलेंजिंग तर आहेच. अं, मगाशी म्हणाली की कोर्टात मी साथ देणार आहे, तर फक्त कोर्टात नाही देणार आहे, आयुष्यभर देणार आहे याचं वचन देणार आहे तिला मी. <laughs> अं, कसं असतं, लहानपणापासून आपल्यासाठी एक इन्स्पिरेशन असतं कोणीतरी, की त्याच्याकडे बघून आपण शिकत असतो, गोष्टी करत असतो. तसंच माझ्यासाठी माझे बाबा आहेत, की यांच्याकडे मी बघतो आणि मला कळतं की अरे ते वकील आहेत, ते खूप पॅशनेट आहेत, खूप डेडिकेशनने काम करतात, तसंच मलाही करायचं आहे, म्हणून मी वकील होतो. पण कालांतराने काय होतं की मला कळतं की ते ज्या मार्गाने चाललेत तो काही फारसा सरळ मार्ग नाही आहे. आणि माझ्या आयुष्यात ऊर्जा येते.
सो मी कोणाच्या बाजूने नेमकं जायचं आहे ह्या विचारात मी अडकलेलो आहे. पण त्याच्या पुढे जाऊन ऊर्जा मला दाखवते की कुठला मार्ग सरळ आहे, तुझे बाबा किती कपटी आहेत, किती वाईट मार्गावर आहेत, आणि ते सगळं मला कळतं. आणि मग त्याच्यानंतर मी ऊर्जाला साथ द्यायला तयार होतो. सो असं एकंदरीत माझं कॅरेक्टर आहे.
त्यामुळे शौर्याला पाहताना आम्हाला सुद्धा म्हणजे फक्त शौर्य ऊर्जाला साथ देणारा नाही, तर त्याला त्याची मतं आहेत आणि म्हणून त्यांनी ऊर्जाला साथ दिलेली आहे.
हो.
अर्थात द्विधा मनस्थिती आहे, पण त्यातनं मार्ग कसं काढायचा ते शौर्य शोधत राहणार आहे आणि त्यामुळे मालिका आम्ही एन्जॉय करणार आहोत. हे कपटी निष्णात वकील आहेत की निष्णात वकील आहेत आणि काय नेमकी भूमिका?
हर्षवर्धन जागीरदार हा प्रामाणिक, इंटेलिजंट आणि प्रामाणिक मी हा शब्द अशासाठी वापरला की त्याच्याकडे बघताना तो कपटी वाटतो, पण तो काय कायदा कधी त्यांनी बदललेला नाही. कायद्यात जे लूपहोल्स आहेत त्यांना माहिती आहे, तो हुशार आहे. त्यामुळे आमचे वाद होत राहणार आहे. तो कपटी म्हणतोय, अं, मला सवय एक तर ना अनिरुद्ध देशमुखचे रिस्पॉन्स आहे हा, पण आ-, आता अनिरुद्ध देशमुख मी विसरून गेलो. अं, एक तर स्टार, मला, अं, सांगायचं आहे की स्टार प्रवाहावर काम करायचं म्हणजे मला होम प्रोडक्शन असल्यासारखं वाटतंय. शशांक सोळंकी आम्ही एक, अ, वर्गमित्रच आहोत, एका बेंचवर बसायचो, त्यामुळे त्याच्या प्रोडक्शनमध्ये काम करायचं म्हणजे घरचं प्रोडक्शन आहे. आणि हे ना खूप पॅशनेट लोक आहेत, ही टीम खूप भारी आहे, त्यामुळे मला इथे काम करायला, अ, छान तर वाटतंच, पण खूप छान काम होणार आहे हेही, अ, होतं. आणि जितकं आम्ही शूटिंग केलं ते खूप समाधानाचं होतं. बरं, मी होम प्रोडक्शन असं म्हणतो आणि घरच्यासारखं वाटतंय कारण माझे वडील पोलीस ऑफिसर आहे, retired assistant commissioner of police. त्यामुळे कायदा आमच्या घरी ते घोळून प्यालेले आहेत आणि मी आयुष्यभर कायदा कायदा ऐकत आलेलो आहे. I P सीचे सगळे कायदे माझ्या कानावर लहानपणापासून पडलेले आहेत. आता तो सी आर पी सी झाला. आणि माझी लेक जी आहे ना ती ऊर्जासारखीच आहे, तिने सुद्धा सायबर लॉ केलेला आहे. बरं, तिचा बाबा हा तिचा नेहमी हिरो होता, जोपर्यंत तिला फार कळायला लागलं नाही तोपर्यंत हिरो होता. आणि ज्यावेळेला कळायला लागलं तर त्याच्यानंतर ते वाद सुरू झाले, जसं आता यांच्याशी होत आहे. जसं तो म्हणाला कपटी आहे, आत्तापर्यंत माझा ऐकत होता म्हणून वकील झाला. तो वकील का झाला तर मी हिरो होतो त्याचा म्हणून तो वकील झाला. आता त्याला कायदा कळायला लागला.
आणि त्यामुळे हे खूप छान वातावरण आहे, घरचं वातावरण आहे. आणि छान आमच्या दोघांमध्ये आता आम्ही परवा पण जो सीन केला तो सीन पण अतिशय उत्कृष्ट असा सीन केला की त्याचं म्हणणं होतं की मी चुकीचं करतोय, की मी कपटी आहे. तर मी त्याला म्हटलं मी कायदा बदलला का? एखादा डॉक्टरकडे पेशंट येतो तर तो कधी असं म्हणत नाही की हा गुन्हेगार आहे म्हणून मी त्याचं ऑपरेशन करणार नाही वगैरे. तसा हा वकील आहे की ज्याच्या वकिलाकडे जो क्लायंट येतो त्याच्या बाजूनी तो लढतो आणि तो जिंकतो. आणि हरणं हे हर्षवर्धन जागीरदारला माहिती नाही, म्हणजे त्याच्या शब्दकोशामध्ये हा शब्दच नाही, त्यामुळे त्याचा तो एक वेगळा माज आहे. त्यामुळे आता आजपासनं ही मालिका सुरू होतीये, साडेनऊ वाजता पहिला एपिसोड येतोय. तर मी तर उत्साही आहे, माझ्या होम प्रोडक्शनमध्ये काम करायला मिळतंय याचा एक वेगळा आनंद आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हवेत. परत मला अनिरुद्ध देशमुख पुसून हर्षवर्धन जागीरदार साकारायचा आहे. Thank you.
खरंच मी तेच विचारणार होते की अनिरुद्ध देशमुख पुसून हर्षवर्धन जहागीरदार हे जे ट्रान्झिशन आहे ना, हा जो बदल आहे, कारण प्रेक्षकांनी तुम्हाला एका भूमिकेमध्ये एका पात्रामध्ये इतकं स्वीकारलेलं असतं, त्यातनं एक खूप वेगळी भूमिका करायची चॅलेंजिंग तर आहेच, पण अर्थात त्यासाठी अजून एक व्यक्तिरेखा आहे, तुमच्याबरोबरच त्यांना सुद्धा आमंत्रित करणार. त्या व्यक्तिरेखेला आत्ता तरी आपण इकडे पडद्यावर पाहिलेलं नाही, मात्र वेगवेगळ्या मालिका, चित्रपट, नाटकांमधनं आपण त्या व्यक्तीला इतकं ओळखतोय, इतकी जवळचे ते कलाकार वाटतात आपल्याला आणि प्रत्येक वेळेला एका वेगळ्या जॉनरची भूमिका घेऊन ते आपल्यासमोर हजर असतात आणि इतक्या ताकदीने येतात की अरे हेच ते ज्यांना ह्याच्यात पाहिलं. इतकी ती व्यक्तिरेखा चोख त्यांनी निभावलेली असते. कधी विनोदी पात्र असतं, कधी खूप सिरियस पात्र असतं, कधीतरी खंबीर गंभीर पात्र आणि त्याबरोबर कधी कधी सहज म्हणजे आपल्या कुटुंबातच घडणारी एखादी व्यक्तिरेखा, एखादं पात्र असं सुद्धा असतं. इतके ते लोकप्रिय, प्रेक्षकप्रिय, आपल्या कुटुंबातलेच वाटणारे, मात्र इथे आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस ठाण्यात भेटणारे इन्स्पेक्टर हुळबुट्टे म्हणजेच वैभव मांगले.
तुम्हा दोघांचंही खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी श्वेता, तुम्हाला पूर्वा शिंदे प्रत्येक प्रश्नाला उत्तर चोखपणे देणारी आहे आणि तेवढीच हळवी आई पण असं दिसतेय. नेमकी ही ऊर्जाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहणारी आई, तिच्या मनात काय चालू आहे? चलबिचल.
नमस्कार. या व्यासपीठावरून तुम्हा सगळ्यांशी संवाद साधताना प्रचंड आनंद होतोय. याचं मुख्य कारण हे की बऱ्याच कालावधीनंतर मालिकेकडे वळते आणि इतकं उत्तम इतकी उत्तम व्यक्तिरेखा तुमच्याकडे चालून येणं याला खरोखर खूप भाग्य असावं लागतं. त्यामुळे खूप आनंद होतोय पूर्वा शिंदे करताना. अगेन अनुष्का म्हणाली त्याप्रमाणेच सगळं श्रेय शशांक सरांना, कारण त्यांनी खूप विश्वास टाकला आणि पूर्वा माझ्याकडे सोपवली. खूप गोड व्यक्तिरेखा आहे पूर्वा शिंदे. दोन मुली आहेत तिला. नवरा अचानकपणे निघून गेलाय, का ते कारण तुम्हाला नंतर मालिका बघताना कळेल. आणि नंतर तिने एकटीने एका हाती या दोन्ही मुलींना वाढवलंय, त्यांच्यावर योग्य ते संस्कार केलेले आहेत. आणि त्यात ही अशी धाडसी मुलगी तिच्या पदरी आहे. <laughs> अशी मुलगी असणं एका सिंगल मदरसाठी खूप कठीण असतं, कारण एक आई म्हणून ती प्रोटेक्टिव्ह असते, अतिसुरक्षित ठेवायचा प्रयत्न करते मुलींना, हळवी असते, बरं असं करू नकोस असंही सांगता येत नाही, पण करत राहा हेही सांगता येत नाही. हा जो एक डिलेमा आहे आईचा तो खूप छान आलाय या पात्रात. पूर्वा स्वतःसुद्धा भित्री नाही आहे, कारण नवऱ्याच्या परोक्ष तिने या दोन्ही मुलींना खूप छान वाढवलंय. धाडसच येते एका अर्थी. तिने त्यातून मार्ग काढले की पैसा कसा मिळवायचा, आणखीन बायकांना कसं आपल्या बरोबर या प्रवासात घेता येईल, ऊर्जाला कसं व्यवस्थित वाढवता येईल की ती कमकुवत पण नको असायला मनातून, तिची मानसिक बैठक कशी छान करता येईल. कुठलीही आई जेव्हा तिला कळतं की आपली मुलगी वकिली पेशा स्वीकारते, अर्थातच तिथे काय काय खाचाखोचा आहेत किंवा काय होऊ शकतं याची पूर्ण कल्पना तिला असणारच त्या आईला. त्याच्यामुळे शी is prepared की पुढे काय काय होऊ शकतं. आणि तरीसुद्धा या क्षेत्रात पाऊल ठेवल्यावर एका पाठोपाठ एक जी वेगवेगळी आव्हानं येतात त्याला ती कशी सामोरी जाते स्वतःसुद्धा आणि मुलीलासुद्धा कसं तयार करते, याचा हा सगळा प्रवास आहे. खूप वेगवेगळ्या पातळ्यांवर हा प्रवास सुरू आहे, भावनिक पातळ्यांवर, प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स जे त्याच्यात येणार आहे ते. मला खूप आनंद याकरता होतोय की असं पात्र जेव्हा तुम्हाला साकारायचं असतं तेव्हा त्याच्यासाठी सगळीच टीम फार सशक्त असावी लागते. म्हणजे लेखनापासून लेखन, दिग्दर्शन, त्या पात्राची सगळी बैठक जी आहे ती, आणि नंतर तुमचं सेटवरचं वातावरण, कारण ते एक वेगळं कुटुंब असतं, it is a second family, because आपण घरापेक्षा जास्त काळ सेटवर राहत असतो. हे सगळंच या मालिकेमध्ये इतकं छान जुळून आलं आहे की आम्ही ज्या पात्रांबद्दल बोलतो आहोत, ज्यांच्याबरोबर आमचा सीन नाही आहे पण आम्ही ज्यांच्याबद्दल बोलतो आहोत, ती पात्र पण इतकी चोख, आपण ज्याला म्हणतो की perfect characterisation, well defined characters मला म्हणायचं होतं, ते इतके डिफाईंड आहेत की आम्हाला कळतंय आम्ही कोणाबद्दल काय बोलतोय. आणि म्हणून हे करताना फार फार छान वाटतंय. फार क्वचित टेलिव्हिजनवर इतक्या छान सशक्त व्यक्तिरेखा येतात आणि मी खूप भाग्यवान समजते स्वतःला की इतकी गोड व्यक्तिरेखा अगदी सहज अनाहूतपणे माझ्याकडे चालून आली. So I am trying to give it my best. Of course my director आणि शशांक सर, ज्यांनी ते पात्र फार छान हे केलं आहे. Satish sir, of course, he is very very keen about every character to be perfect. So very very happy to be a part of this team आणि I am enjoying it thoroughly.
तुम्हाला खूप शुभेच्छा या पात्रासाठी, या व्यक्तिरेखेसाठी. अर्थात एक वेगळा प्रवास घडणार आहे या निमित्ताने. इन्स्पेक्टर हुळबुट्टे, पण त्याआधी प्रसिद्ध अभिनेते वैभव मामले. आणि म्हणजे तुमच्याकडे पाहिल्यानंतर भीतीसुद्धा वाटते, तुमच्याकडे पाहिल्यानंतर एखादं तुम्हीच साकारलेलं विनोदी पात्रसुद्धा आठवतं, एक जवळची व्यक्तिरेखासुद्धा वाटते बऱ्याच प्रेक्षकांना. अशामध्ये आता इन्स्पेक्टर हुळबुट्टे या व्यक्तिरेखेतनं नेमके तुम्ही कसे साकार होणार आहात, नेमकं काय पाहायला मिळणार आहे आम्हाला?
नमस्कार सर्वप्रथम. आणि अ, स्टार प्रवाहवर अ, त्या अर्थाने ही मालिका माझी पहिलीच आहे. याच्या अगोदर मी एक छोटासा कॅमिओ केला होता. सो thanks star प्रवाह, अ, सतीश आणि अर्थात शशांक. अ, शशांकबरोबर माझ्या मते खूप दिवस काम करायचा योग होता, तो पहिल्यांदा आला. सो आभार या सगळ्यांचे. अ, जे अ, अ, मिलिंद सर म्हणाले मगाशी की काय छान वाटतं यांच्यावर काम करताना, तर ते खरंच आहे की अ, एखादी वाहिनी अ, इतका काळ आणि सातत्यानं जेव्हा बेस्ट परफॉर्म करते तेव्हा हे नक्कीच अ, सगळ्यांचं श्रेय असतं त्याच्यामध्ये. पण त्याच्यासाठी सुद्धा एक माणूस असा लागतो की जो सगळ्यांना सतत जोडून ठेवतो. सो मला वाटतं न, त्या अर्थाने मी सतीशकडे पाहतो. अ, इंडस्ट्रीमध्ये तो खूप वर्ष आहे, आज पस्तीस वर्ष तो काम करतोय असं आपण म्हणतो. त्याला प्रत्येक प्रकारची माणसं माहिती आहेत आणि कुठल्या माणसाशी काय डील करायचं हेही माहिती असतं आणि ही लीडरशिपसाठी फार मोठी गोष्ट असं मला वाटतं. So Satish, thank you so much आणि मला तुझ्यावर काम करायला मिळतंय याच्यासाठी सुद्धा. अ, शशांक सरांबद्दल मी काही वेगळं सांगायची गरज नाही. अनेक वर्ष ते माहिती आहेत प्रोड्युसर म्हणून काय आहेत आणि ते एक लॉयल आणि अत्यंत अ, काय म्हणतो श्रीमंत, या अर्थाने श्रीमंत नाही, इथून श्रीमंती त्याच्याकडे खूप आहे, मी खूप ऐकलेलं आहे. आणि मला वाटतं असे प्रोड्युसर्स खूप काळ चालतात, अनेक वर्ष सातत्याने चांगलं काम करतात, त्याच्यापैकी शशांक एक आहे. सो टीम ही सगळी बेस्ट आहेच, त्यांच्यावर काम करणार आहे मी. आता कॅरेक्टरबद्दल थोडं सांगतो. अ, अ, हुळबुत्ते हा जो आहे त्याचं नाव घेतानाच त्रास होतोय, म्हणजे तो किती त्रास देणारा माणूस असेल याची तुम्हाला कल्पना येईल. अ, पण तो तसा त्रास देणारा आहे का? शेवटी ना प्रत्येक माणसाच्या आतमध्ये एक विवेक असतो, नेहमी जागृत असतो. फक्त तो आपण कु-, कुठे आणि कसा वापरतो याच्यावर त्याचा माणूस पण ठरत जातं असं वाटतं. म्हणजे वकील जरी असला तरी वकिलाचा एक, अ, अ, मन जे असतं ना ते त्याला माहिती असतं की खरं खोटं काय आहे, पण मला आता कशासाठी हे करायचं आहे तिथे त्याचा विवेक ठरतो की तो काय कसा वापरतो. सो प्रत्येक इन्स्पेक्टर, आपण किती म्हणलं की इन्स्पेक्टर करप्ट असतात किंवा पोलीस यंत्रणा करप्ट असते, हे नाही. प्रत्येकामध्ये एक चांगला माणूस असतो आणि तो कुठल्या वेळेला काय वागायचं हे तो ठरवतो आणि तसा हा होडबुद्धी आहे. तो नक्कीच, अ, अ, सरकारी यंत्रणेला चॅलेंज देऊ शकत नाही, कारण त्याला त्याची नोकरी वाचवायची आहे. पण मीन टाईम हे त्याला माहिती आहे की मला मदत करायची आहे या मुलीला, की जेणेकरून तिला त्याच्यातून जे नैतिक कार्य ती करू पाहते तिला माझ्याकडनं मदत होईल का, असा तो इन्स्पेक्टर आहे. म्हणजे तो दिसताना दिसतो ग्रे शेडवाला, दिसताना थो-, थोडासा दिसतो विलनिश आहे, पण तो मनातनं त्या मुलीला मदत करणार आहे. सो अशी त्याची एक, अ, अ, शेड आहे म्हणू शकतो किंवा असं त्याचं आपण व्यक्तिचित्रण आहे, अ, म्हणू शकतो. आणि तो गमतीशीर आहे, अ, विनोदी पण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अनेक फ्लेवर्स माझे त्याच्यात पाहायला मिळतील. विविध कदाचित भाषा, ज्या बोलीभाषांवर माझं विशेष प्रेम आहे त्या तुम्हाला प्रत्येक कॅरेक्टरनुसार कधी मालवणी असेल, कधी बेळगावी असेल, कधी वऱ्हाडी असेल, कधी संगमेश्वरी असेल, कधी आगरी असेल, तर तुम्हाला ते त्याच्याही फ्लेवर्स तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील. सो इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे आणि प्लॉट विशेषतः मला वाटतं की खूप वर्षाने या पद्धतीच्या टाईपची सिरियल येते, ज्याच्यामध्ये आ म्हणायला गेलं तर तुमच्या रोजच्या रोजमर्राच्या आयुष्यावर आधारित, म्हणजे वकील पोलीस हे आपण रोज जरी भेटत नसले तरी आपण वाचत राहतो, आपण बघत राहतो. सो त्याच्यावर एक, अ, अ, सुंदर गोष्ट रचली गेलेली आहे आणि जी तुमच्या आमच्या आयुष्यामधली गोष्ट आहे आणि त्याच्यात ही तरुणी, ही जी वकील आहे ती काय करू पाहणार आहे, तिला मदत करणारा हा तिचा जो, अ, मित्र आहे, नंतर बॉयफ्रेंड असेल, नवरा असेल, माहीत नाही आपल्याला सध्या काय आहे ते, पण, अ, तो, अ, त्यांची स्टोरी जी काय आहे ती आपण, अ, बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये आमची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी कॅरेक्टर्स आहे. Thank you.
तुम्हाला.